नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सायली आणि अर्जुन बोलत असतात. तेवढ्यात आता चैतन्य येतो. तर मग आता अर्जुन म्हणतो, thank God चैतन्य तू आलास रे. हा मग आता चैतन्य म्हणतो येस. आणि मंडळी आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन मला एक सॉलिड वस्तू भेटलेली आहे. अरे आश्रमाच्या जवळ जे जे टावर आहे ना त्याच्याशी कनेक्टेड मला कॉल रेकॉर्ड्स भेटलेले आहेत. आणि दिल थांब के बेटे महाराज, अजून एक अजून एक अर्जुन एक खुशखबरी आहे, एक और स्पेशल चीज आहे. तर मग आता मंडळी आता मग तो चैतन्य आता अर्जुनच्या हातात एक एनवलप देतो आणि मग आता ते अर्जुन ते एनवलप बघतो आणि मग आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन या एनवलपमध्ये स्पेशल नंबरची स्पेशल इन्फॉर्मेशन आहे. आणि मग आता मंडळी त्याच्यात असतं साक्षीचा एक दुसरा नंबर. आणि मग आता मंडळी मग आता सायली आता म्हणते, अरे बापरे, म्हणजे आता साक्षीचा आता दुसरा नंबर पण आपल्याला भेटलेला आहे. म्हणजे खुनाच्या रात्री तिच्याकडे दोन दोन नंबर्स होते. तर मग आता मंडळी आता अर्जुन आता त्याच्यातल्या हातातलं एक चॉकलेट घेतो आणि मग आता तो ते खात खात म्हणतो, हम्म, या चॉकलेटचा आता गोडवापणा काहीतरी दुसराच असणार आहे. तर मग आता मंडळी आता इकडे तुम्ही आता बघा, ही साक्षी म्हणत असते, अरे बापरे, माझ्या विरोधात त्या अर्जुनला माझ्या विरोधात त्याला म्हणजे पुरावे भेटले आहे. तर मग आता ही दामिनी म्हणते हा. आणि आता मग ती दामिनी म्हणते, साक्षी आता मी जसं बोलते तू तसंच कर. तर मग आता ही साक्षी म्हणते, मग मी काय करू मॅम? तर मग आता ही दामिनी म्हणते, साक्षी तू कबूल करून टाक हा की तू त्या विलासच्या खुनाच्या रात्री तू आश्रमातच होती. तर मग आता अ, अ, हा मग आता महिपत म्हणतो, ओ मॅडम काही काय बोलतात तुम्ही, अहो माझी पोरगी दोन वर्षापासून हेच कोर्टात बोलती की ती आश्रमात नव्हती, आश्रमात नव्हती. तर मग आता तुम्ही काय पण काय सांगतायत आम्हाला. तर मग आता ही साक्षी म्हणते, अहो मॅम पण अहो मॅम जर मी म्हणजे जर मी हे केलं कबूल केलं हा मग त्याचा मग गंभीर परिणाम होईल ना मग. तर मग आता बघा आता मंडळी आता ही दामिनी म्हणते, अगं साक्षी तुला फक्त फाईन लागल फाईन, तुला काही जेल वगैरे होणार नाही आहे. पण साक्षी ऐकून घे, जर कोर्टात जर कळालं हा की तू तुझ्या दुसऱ्या नंबरसहित हा म्हणजे त्या आश्रमात होतीस तर मग तर मग साक्षी मग तुला जन्मठेप होईल, कळालं का? आणि त्यावेळेला मग मी सुद्धा तुला वाचू शकणार नाही, कळालं का तुला साक्षी? तर मग मंडळी मग आता महिपत म्हणतो, अहो मॅडम तुम्ही असं काय करतायत, अहो तुम्हाला जर अजून पैसे पाहिजे का, अहो मी तुम्हाला बॅग भरून पैसे देतो. हा मग आता ही दामिनी म्हणते, नाही ते तर मी पैसे तर मी घेणारच आहे, कारण तुम्ही जे माझ्यापासून जे हे काय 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 लपवलं आहे ना त्याच्याने मला मानसिक त्रास होतोय, तर मग याचे तर मी एक्स्ट्रा चार्जेस तर मी घेणारच आहे. आणि हे साक्षी ऐक नीट, माझं शांतपणे ऐक, जर त्या अर्जुनने तुला विचारलं की तू विलासच्या खुनाच्या रात्री कुठे होतीस तर मग तू हे कबूल करून टाक की तू आश्रमातच होतीस, कळालं का? आणि कोर्टात हे पण सांग की मी विलासचा खून केलेला नाही आहे, पण मी आश्रमातच होते.
आता मंडळी आता ही साक्षी आता या दामिनीकडे आता ती बघतच राहते. आणि आता मंडळी आता इकडे बघा, आता सकाळी सकाळी आता सर्वजण आता नाश्ता करायला बसलेले आहेत अर्जुनच्या घरी. आणि मंडळी आता मग आता पूर्णाजी हा प्र हा हा म्हणजे प्रतापरावला म्हणते, अरे प्रताप, हे पत्रकार लोक तर असे धावून धावूनच येतात रे, म्हणजे असं वाटतं की ते प्रश्न विचारायला आलेत की ते आग लावायला आलेत. तर मग आता मंडळी आता याच्यावर आता प्रतापराव म्हणतात, अगं पूर्णाची काय नाही गं, अगं आता या केसचा निकाल जवळ आलाय ना, त्यामुळे ती ॲडव्होकेट दामिनी आहे ना आपल्या अर्जुनवर आहे ना मुद्दामून चिखलफेक करते. अगं मी तुला सांगतो, हे जे पत्रकार आहे ना हे पण त्या दामिनीनेच पाठवले असणार आहे. तर मग आता याच्यावर आता ही कल्पना ताई म्हणते, या केसचा निकाल कधी जवळ येईल आणि कधी संपेल ना, मला तर असं झालंय. तर मग आता मंडळी बघा, आता लगेच आता ही प्रिया म्हणते, बाप रे किती मनस्ताप होतोय सगळ्यांना, या केसचा जर निकाल लागला आणि जर अर्जुन जर हारला हा मग सर्वांना मग किती मनस्ताप होईल ना. आणि मंडळी आता अर्जुन आणि सायली तिकडेच असतात. तर मग तर मग आता पूर्णाजी म्हणते, अगं ए अगं ए तू काय पण काय बोलतेस तन्वी. तर मग आता अर्जुन आणि सायली आता हे सगळं ऐकत असतात. तर मग मंडळी आता बघा, अर्जुन आणि सायली आता त्या तन्वीच्या जवळ येतात आणि मग आता सायली आता त्या प्रियाला म्हणते, हे असे विचार आहेत ना प्रिया, हे फक्त त्यांच्या डोक्यात येतात ज्यांना हारायची भीती असते आणि आमची खात्री की आम्ही जिंकणार आहोत. तर मग आता लगेच आता ही प्रिया म्हणते, ए ए सायली, आम्ही फक्त हे सगळं म्हणजे सगळ्यांच्या काळजीपोटीच बोलते, कळालं का? तर मग आता याच्यावर आता अर्जुन म्हणतो, आजी, मॉम, डॅड, माझ्या प्रोफेशनमध्ये असं होतं ते तर तुम्हाला माहितीच आहे. मग ती दामिनी आता जिंकण्यासाठी काही करू शकते, पण मग त्याचं तुम्ही टेन्शन नका घेऊ, अशा गोष्टींना तुम्ही इग्नोर करा. तर मग लगेच आता कल्पना ताई म्हणते, अरे अर्जुन पण बघ, तुझी कुठलीही केस आपल्या घरापर्यंत तर नाही आली आहे ना. तर मग मंडळी आता लगेच आता बघा, आता अर्जुन आता कसा बोलतो. अर्जुन आता म्हणतो, मम्मा ही केस आहे ना फक्त तुमच्या आयुष्यात फक्त म्हणजे तीस तारखेपर्यंतच आहे, मग तुमच्यासमोर तर सत्य येईलच. आणि मंडळी हे ऐकल्यास आता प्रिया आता खूप जास्त घाबरलेली आहे. आणि आता मंडळी बघा, आता आपल्या डायरेक्ट कोर्टाचा सीन दाखवलेला आहे. आता इकडे प्रिया म्हणत असते, ओ नागराज, अर्जुनचा कॉन्फिडन्स बघून तर मला आता असंच वाटते की अर्जुनला कुठला तरी एकदम डेंजर पुरावा भेटलेला आहे. तर मग आता नागराज म्हणतो, अगं प्रिया तू घाबरू नको, जोपर्यंत त्या दामिनीच्या तोंडावर कॉन्फिडन्स आहे ना तोपर्यंत आपल्याला म्हणजे काळजी घ्यायची काहीच गरज नाही आहे. आणि मंडळी आता बघा, आता महिपत आता या दामिनीला आता वाकून म्हणतो, हो मॅडम, अहो हा ॲडव्होकेट सुभेदार कसा त्या फाईल्समध्ये घुसून पडलेला आहे बघा तुम्ही जरा, आता त्याला काय कागद वगैरे सापडलाय काय? तर मग आता ही दामिनी आता त्याला टोमणा मारत म्हणते, तुम्ही माझ्यापासून असं काय काय लपवलं ना त्याच्यामुळे आपल्यावर आता ही वेळ आलेली आहे. आणि ते अर्जुन आता जे जे पुरावे दाखवणार आहे ना त्याच्यावर आता काय काय बोलायचं ते मी विचार करून ठेवलेला आहे, तुम्ही शांतपणे बसा तिकडे. तर मग आता मंडळी आता सगळे आता उठतात, कारण की आता जज तिकडे आलेले आहे. तर मग आता जज साहेब म्हणतात, कोर्टाची कारवाई सुरू करा. तर मग आता मंडळी आता अर्जुन आता उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, मिलॉर्ड, या केसमध्ये साक्षी शिकरेनी जे जे काय सांगितले ते तर खोटं निघतंच आहे. तर मग आता लगेच आता एक दामिनी उठून उभा राहते आणि ती म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, अर्जुन सुभेदार यांनी स्वतःचं स्टेटमेंट द्यावं, केसच्या निकाल लागण्याच्या फंद्यात त्यांनी पडू नये. तर मग लगेच आता जज साहेब म्हणतात, ऑब्जेक्शन सस्टेन. तर मग आता ही दामिनी म्हणते तर मग आता ही दामिनी म्हणते thank you. आणि तसंही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काही ना काय करून म्हणजे खोटं बोलून साक्षी शिकरेच्या बाबतीत गोंधळ क्रिएट करण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर मग आता हा अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, हा मी तुमच्या प्रश्नांचा उत्तर तर देणारच आहे, पण मिलॉर्ड माझी आता ही विनंती आहे हा की मी साक्षी शिकरेंना विटनेस बॉक्समध्ये बोलू. तर मग आता लगेच आता साक्षी शिकरे विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहिलेली आहे आणि मंडळी आता साक्षी आता लय घाबरलेली आहे. मग आता अर्जुन आता त्या साक्षीला म्हणतो, तर welcome back Missus Sakshi Shikre, आणि अगेन सेम ॲगिलेंटली तुम्ही डी म्हणजे ड्रेसअप केलेला आहे, नाही म्हणजे तुमच्या ड्रेसअपमध्ये काहीतरी वेगळं वेगळं वाटतंय. हां, आज ते तुम्ही एस लेटरचं पेंडेंट तुम्ही घातलेलं नाही आहे. आणि मंडळी साक्षीला आता आठवत असतं की मागच्या वेळी त्या अर्जुनने कशा साक्षीला ते पेंडेंट घातलेलं हा ते पकडलेलं. तर मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा हां हां तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्या वकिलांचं खूप जास्त ऐकतात ना, नाही तर तुमच्या वकिलांनी तुम्हाला सांगितलं असेल ना, अगं ए साक्षी तू नको जाऊ बाबा, नको जाऊ नको जाऊ ते लॉकेट घालून, तो अर्जुन तुला काहीतरी पुन्हा एकदा ते लॉकेटच्याबद्दल विचारेल. तर मग आता ही दामिनी लगेच उठून म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, अर्जुन हा म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारनी नीट प्रश्न विचारावे, हा ते मागचं काही काढून ते टोमणे नका मारावे. तर मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा ओके ओके बरं बरं वाटतं अच्छा वाटतं ॲडव्होकेट देशमुख दामिनींना खूप जास्त घाई झालेली आहे, काय नाही काय रे बरं आहे. तर मग आता अर्जुन म्हणतो, मिसेस साक्षी शिकरे, आज मी तुम्हाला तेच प्रश्न एकदाच आता परत विचारणार आहे. काय तुम्ही जेव्हा विलासचा खून झाला म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार तेवीस, मग तेव्हा तुम्ही आश्रमाच्या आत होतात की नव्हतात, सांगा बरं तुम्ही मला जरा. आणि मंडळी आता साक्षी आता लय वेळ विचार करते. तर मग आता तिला आठवतं काल रात्री ती देशमुख म म्हटलेली हा की अर्जुन जर तुला म्हटलं की तू कुठं होती तर मग तू कबूल करून टाक. तर मग मंडळी बघा, पण आता या साक्षीने आता लय मोठा म्हणजे वेडापणा केलेला आहे. आता बघा मंडळी, आता अर्जुन आता परत तेच तेच विचारत असतो, मिसेस साक्षी शिकरे अहो तुम्ही कुठे राहिलात, अहो मिसेस साक्षी शिकरे अहो मला अहो मी जे प्रश्न विचारले त्याचं तुम्ही आन्सर द्या. तर मंडळी आता साक्षीला आता आठवत असतं हा की त्या साक्षीने म्हणजे त्या विलासला कसं मारलेलं. तर मग मंडळी आता बघा, आता म्हणजे आता रविराज आता लय डाऊटमध्ये येतात, कारण की ती साक्षी काही उत्तर देतच नसते. तर मग आता अर्जुन म्हणतो, हो साक्षी मॅडम काय करताय तुम्ही, जरा उत्तर तरी द्या.
तर मग आता ही साक्षी म्हणते, नाही ते मी मी ह हा मा हा माता म्हणजे आता अर्जुन म्हणतो, हा सांगा सांगा सांगा. तर मग आता ही साक्षी म्हणते, मी मी आता मी त्या आश्रमात नव्हते. आता मंडळी आता त्या महिपतला आला असतं टेन्शन. तर मग आता ही दामिनी बघा आता मंडळी त्याच्याकडे आता पाठी बघून त्याकडे लय रागाने बघत असते दामिनी त्या महिपतकडे. तर मग बघा आता मंडळी आता ही साक्षी म्हणते, ओ व अर्जुन सुभेदार, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं हो, तोच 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 तुम्ही प्रश्न मला विचारत असतात. तर मग मंडळी आता इकडे सायली चैतन्य आता दोघं पण लय खुश झालेले असतात मंडळी. आणि मंडळी आता इकडे आता खूप दिवसानंतर इकडे म्हणजे इकडे कुसुमताई पण आलेली आहे. आणि आता मंडळी आता साक्षी जेव्हा आता त्याला असं विचारते तेव्हा मग आता हा अर्जुन म्हणतो, कन्फर्मेशन, अहो मिस अहो मिसेस साक्षी कन्फर्मेशन नाही, तुम्ही ते तुमची साक्षा म्हणजे तुम्ही ते नुसतं चेंज करत असतात ना, असं झालं तसं झालं, त्याच्यामुळे मग कन्फर्मेशन करत होतो. तर मग आता अर्जुन म्हणतो, मग सांगा जरा तुम्ही होतात का खरंच तिकडे? तर मग आता ही साक्षी म्हणते, मला माझं उत्तर बदलायचं नाही आहे. तर मग आता अर्जुन त्या साक्षीला म्हणतो, अहो मॅडम तुम्ही तुमचा जरासा मला फोन दाखवाल का? नाही अहो मी तुमचे काही पर्सनल चॅट्स वगैरे काही चेक वगैरे करणार नाही आहे. तर मग आता ही दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे अर्जुन सुभेदार असं काय बोलून कोर्टाचा वेळ वाया घालवतायत. तर मग आता अर्जुन अच्छा म्हणजे अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड मी हे जे काय करतोय मी या हा मी या केसच्या संदर्भातच करत आहे आणि याच्यात कोर्टाचा वेळ वाया जात नाही. पण मंडळी एवढं सगळं बोलल्यानंतर आता ते जज साहेब म्हणतात, साक्षी शिकरे प्लीज तुम्ही तुमचा मोबाईल त्यांना द्या. पण आता ती साक्षी शिकरे काय मोबाईल then अच्छा म्हणजे ती साक्षी शिकरे काय मोबाईल देत नसते. मग आता ही कुसुम आता बघा आता ही कुसुमला आता दाखवलेलं आहे. मग आता आता ही कुसुमताई म्हणते, अगं हे सायली, अगं ती दामिनी बरोबर बोलते, अगं त्या साक्षीचा फोन पाहून अगं त्या अर्जुनला काय भेटणार. तर मंडळी आता मग आता अर्जुन आता हात पुढे घेऊन आता पुढे असतो आणि तो म्हणतो, अहो साक्षी तुम्ही प्लीज फोन द्या. तर मग आता मंडळी आता साक्षीला आता फोन द्यावाच लागला. मग आता साक्षी आता जेव्हा फोन देते अर्जुनला, मग आता अर्जुन तो फोन घेतो आणि मग तो म्हणतो की मी एक फोन लावतो फक्त तुमच्या फोनवरून. आणि मग मंडळी आता अर्जुनकडे दोन मोबाईल असतात वाटतं. तर मग आता अर्जुन आता फोन लावतो आणि मग तो म्हणतो, अरे बापरे, या फोनवर तर फोन लागतच नाही आहे, म्हणजे अच्छा फोन लागतोय हा पण आपण यावाल्या मोबाईलमध्ये तर बेलच नाही येते. तर मग आता मंडळी आता त्याला आता कुठून तरी म्हणजे म्हणजे त्याला आता बेलचा आवाज येत असतो. तर मग मंडळी आता ते महिपत जवळ असा आता तो फोन असतो, त्या पर्समध्ये असतो तो फोन. तर मग आता हा अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, अरे रिंगचा आवाज कुठून येत आहे रे? तर मग मंडळी आता लगेच आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन वाटतंय ना हा फोन आहे ना महिपत शिकरेच्या जवळून येतोय. तर मग आता महिपत शिकरे म्हणतो, अरे बापरे आता काय करू मी. तर मग आता मंडळी बघा आता हा अर्जुन काय करतो, म्हणजे आता हा महिपत काय करतो, म्हणजे तो तो फोन असतो ना तो आता तिच्या पर्समधून काढतो आणि मग तो तिच्या जवळ ठेवतो. आणि मग मंडळी आता बघा आता हा अर्जुन महिपत जवळ आलेला आहे आणि मग आता तो महिपतला विचारतो, ओ महिपत शिकरे, अहो मोबाईल कुठे आहे तो? तर मग आता हा महिपत म्हणतो, हा हो माझ्याकडंच आहे मोबाईल, घ्या. हा मग आता मंडळी बघा, आता महिपतला आता कसं पण करून आता त्याला द्यावाच लागला. तर आता मंडळी आता अर्जुन आता त्या साक्षी शिकरेच्या समोर आता तो मोबाईल घेऊन येतो आणि मग आता अर्जुन आता म्हणजे साक्षी शिकरेला विचारतो, मिसेस साक्षी शिकरे, हा तुमचा फोन आहे का? नाही, खोटं बोलायच्या आधी खोटं बोलण्याचा विचार तुम्ही करून घ्या हा का, कारण या फोनचे जे म्हणजे जे डिटेल्स आहे ना ते मी ऑलरेडी टेलिकॉम कंपनीकडून मागून घेतलेले आहेत, कळालं का? त्यामुळे जरा विचार करून खोटं बोला. आणि मंडळी आता परत एकदा आता अर्जुन त्या मोबाईलवरती आता फोन लावतो आणि मग तो म्हणतो, हे बघा साक्षी शिकरे, हा फोन तुमचा आहे का? आणि मंडळी हा भाग आता इकडे आता शेवटी संपवला आहे. पण मंडळी आता तुम्हाला काय वाटतं, आता ही साक्षी शिकरे आता ही दामिनी काहीतरी आयडिया वगैरे करून आता ती काहीतरी करेल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.